मित्रांनो, सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ. आमच्या सौभाग्यवती विजया वाघ यांनी हे नारळ लावलं, त्याला पाणी घातलं आणि देव्हाऱ्यावर ठेवलं. खऱ्या अर्थाने श्रीफळ म्हणतो याला आपण, नारळ. तर हे नारळाचं <clears throat> रोप आता मोठं झालेलं आहे, म्हणून मग आम्ही त्याला बकेटमध्ये ठेवून किमान एक वर्ष घरात वाढवणार आहोत. आणि मग ते झाड मधुकर धस स्मृती शक्ती स्थळ, तुरोरी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी लावणार आहोत. तर ह्या पाहता आपण किती छानपैकी याला मुळे आलेले आहेत. हळूहळू त्या मुळ्या वाढताना त्याची चुकून तू त्याची तूट होऊ नये म्हणून त्यामुळे आता आम्ही अलगदपणे मध्ये ठेवणार आहोत. विद्याताई थांबा एक मिनटं. ह्याच्यातलं ह्याच्यातली सगळी माती बाजूला काढा. ह्याच्यातली माती ते बुडात ठेवायचं आणि मग कडेने माती टाकायची. त्यातली काढा माती बऱ्यापैकी काढा, अजून काढा. हां, आता ठेवा. हां, आता याच्यामध्ये काळी माती मी जाऊन बाहेरून आणली आहे. आता ही काळी मातीमध्ये टाकली की नारळाचं झाड छानपैकी वाढेल. सरळ उभं करा आणि मग हां, हळूहळू दाबू नका खाली. खरं मित्रांनो, वृक्षप्रेमी विद्याताई वाघ आहेत. मधुकर धस शेतकरी प्रशिक्षण केंद्र, उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी विद्याताईंच्या हातून खूप अशी झाडं लावलेली आहेत. खरं तर विद्याताई ह्या अनाथाची माय आहेत. बहात्तर लहान मुलं लहानाची मोठी करून वात्सल्य बालगृहामध्ये त्यांनी वाढवलेली आहेत आणि मोठी केलेली आहेत. आम्ही आमच्या दारावरती पिंपरणीचं रोप उगवलं होतं, तर त्याचे दोन तुकडे बाजूला काढले आणि मग त्याला आम्ही कुंडीत लावलेलं आहे. आता ती कुंडी आम्ही शिवपूर रोडला ज्ञानराज चौगुले आमदार साहेब यांच्या कार्यकर्तृत्वातून शिवपूर रोड खूप सुंदर असा मुंबईसारखा दिसत आहे, तर तिथे आम्ही ते रोप लावणार आहोत. तर विद्याताई, खूप खूप आपले धन्यवाद. आपण वृक्षप्रेमी आहात, अनाथाची माया आहात, याचा आम्हाला आनंद वाटतो, गर्व वाटतो. तुम्ही तुम्ही समाजाला काय एक संदेश द्याल बरं? काय संदेश द्याल समाजाला?
नमस्ते, आम्ही एक झाड लावलो, तुम्ही पण एक झाड लावा.
धन्यवाद. तर मी इकडे रोपटी द्या दाखवतो. हे असंच एक रोप आता आमच्या दारात नारळाचं तयार झालं आहे. आणि हे बघा, हे पिंपरणीची दोन रोपं आहेत. ही खरं आमच्या the first फ्लोअरला कोपऱ्यामध्ये उगवली होती. त्याचे तुकडे काढले, हा पहिला तुकडा काढला आणि मग तो लावला, तोही उगवला. त्यांच्या मनामध्ये एक दोन महिन्यांनी हा दुसरा तुकडा उगवला, तोही काढला आणि आता ही दोन रोपं मोठी झालेली आहेत. त्यानंतर विश्वनाथ नाना दोडकर माझे धर्मगुरू यांनी ही झाडं मला सप्रेम भेट दिलेली आहेत. ती दोन झाडं आहेत. आत्ता आम्ही जूनला मधुकरदास स्मृती शक्ती स्थळ नायचाकूर या ठिकाणी लावणार आहोत. आणि हे म्हणजे मी आणि विजू दोघांनी मिळून हे रोप आमचे समाज विकास संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद पांचाळ यांनी ही कुंडी दिली होती. हे आहे इन्सुलिन वनस्पती. रोज चार पाच पानं खाल्ल्यानंतर शुगर कमी होते. आठवड्यातून एकदा दोनदा खाल्ली तरी शुगर कमी होते, म्हणून ती प्रेमापोटी मला त्यांनी दिलेली आहे. आणि माझं शुगर या पानामुळे थोडंसं नॉर्मल होत आहे. तेव्हा मित्रांनो, आपण नक्कीच झाड लावावं. एक झाड आपल्या दारी, एक झाड दुसऱ्याच्या दारी. नमस्कार. भूमिपुत्र वा रिपोर्टर, महाराष्ट्र लोक विकास मंच.